अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, उद्या आहे सोमवती अमावस्या आणि प्रत्येक अमावस्याला हे उपाय आपल्याला करायचे आहेत. महिन्याला एक अमावस्या येत असते आणि प्रत्येक अमावस्याचे असे प्रत्येक अनेक महत्त्व आहेत. आता ही उद्याची पिठेरी अमावस्या आहे आणि त्याचबरोबर श्रावण सोमवार पण आहे आणि चौसष्ट योगिनीची पूजा करण्याचं व्रत करण्याचा पण हा दिवस आहे आणि मातृदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. प्रत्येक अमावस्याचे असे प्रत्येक महत्त्व आहेत. उद्या आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी आणि तसेच त्यांच्यामध्ये सुद्धा जसं चौसष्ट गुण आहेत, जसं चौसष्ट गुणाने रहित योगिनी आहेत, देवी आहेत, त्या त्या सगळे गुण आपल्या मुलांमध्ये यावं म्हणून चौसष्ट योगिनीची उद्या पूजा केली जाते. चौसष्ट योगिनीची कशी पूजा करायची म्हणजे चौसष्ट योगिनीचे जे फोटो भेटतं मार्केटमध्ये किंवा तुम्ही गुगलवरती सर्च करा चौसष्ट योगिनी देवी असं केलं तर तुम्हाला ते फोटो भेटून जाईल. त्याचं चित्र काढून तुम्ही घरामध्ये चिटकून त्याची पंचोपचार पूजा करू शकता. गोडधोड नैवेद्य दाखवायचा आहे आणि चौसष्ट योगिनी देवीला आव्हान करून आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रत्येक जे चौसष्ट योगिनीमध्ये गुण आहे ते गुण आपल्या मुलामध्ये यावं म्हणून या देवीला विनंती करायची असते. अशा प्रकारे पूजा करायची आहे. आता चला तर अमावस्या आहे. अमावस्याला काही काही आपल्याला सेवा आणि उपाय करायचे आहेत. आपलं घर असो किंवा आपलं दुकान असो किंवा आपलं व्यवसाय असेल तर हे उपाय आपल्याला आवर्जून करायचं आहे आणि हे प्रत्येकाने हे उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून पंचगव्य शरीराला लावून आंघोळ करायचं असते. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला मुख्य जो दरवाजा असतो आपलं मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करायचं असते. हळदीचं लेपन झाल्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन टाकताना बघा त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यावे आणि घर आपली पूर्ण फरशी आहे त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून पूर्ण आपली फरशी पुसून घ्यायची असते आणि मुख्य दरवाजासमोर सुद्धा पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर मग उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं असते आणि आपलं घर स्वच्छ पुसून झाल्यानंतर एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळाचा उतारा करून फेकून द्यायचा आहे. न ते त्याच्यावरती त्रिशूळ असे एक हे काढायचं आहे नारळावरती शेंदुरानं आणि ते आपल्या मुख्य दरवाजावरून उतरून फोडून आपण कचरा डब्यामध्ये फेकून द्यायचं आहे. असे केल्याने बघा आपल्या घरामधली जी वाईट शक्ती आहे, नकारात्मकता आहे, ह्याच्यापासून आपल्याला संरक्षण भेटतं. त्याचबरोबर आपल्याला आंघोळ करत असताना महामृत्युंजय मंत्र म्हणून आपल्याला आंघोळ करायचं आहे. म्हणजे आपलं महामंत्र महामृत्युंजय मंत्र म्हणून पंचगव्य टाकून जर आपण आंघोळ केल्याने आपल्याला नदी तीरावर आंघोळ केल्याचे पुण्य पण प्राप्त होतं आणि ते स्नान केल्याचे सुद्धा पुण्य प्राप्त होतं. आणि घरच्या आपल्या सुरक्षित सुरक्षतेसाठी, आपल्या सगळ्यांचं रक्षण क हो करण्यासाठी पिवळी पिवळी मोहरी आणि पिवळी मोहरी आणि पाच किंवा अकरा अगरबत्ती एका पेपरावर लावायचं, पेपरावर ठेवून अगरबत्ती लावायचं आहे. आणि अकरा वेळेस कालभैरव स्तोत्र आणि वल्गा सूक्त हे एक वेळेस म्हणायचं आहे. आणि जी काही रक्षा पडलेली आहे ती रक्षा आपल्या घराच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते झाडून काढायचं आहे. असे केल्याने काय होईल, घरातली वाईट शक्ती, करणी बाधा, भानामती आणि बाहेरची बाधापासून आपलं सगळ्या परिवाराचं रक संरक्षण होईल. अमावस्येच्या दिवशी घरात आजूबाजूला सर्व देवतांना हार आणि नारळ खडीसाखर ठेवून मानसन्मान करून यायचं असते. आणि घरामध्ये अशा अचानक आजारी पडतात, ह्या सगळ्या आजारी व्यक्ती पडत असतील तर त्या सगळ्यांचा दोष असेल तर दोषसुद्धा निघून जातो. आणि खूप सारखे सारखे जर आपली मुलं आजारी पडत असतील, घरातले खूप आजारी व्यक्ती होत असतील किंवा जास्त वयस्कर लोक खूप आजारी पडत असतील तर अमावस्येच्या दिवशी त्यांच्यावरून सुद्धा एखादी नारळ उतरून असं तीन रस्त्यावरती फेकून द्यायचं आहे. असे केल्याने सुद्धा त्यांच्या वर जे काही वाईट शक्ती, वाईट नजर दोष, काही आजूबाजूचे देवी देवता, म्हसोबा, खंडोबा जे देवता आहेत त्यांचा काही दोष लागला असेल तर ते सगळं कमी होण्यास मदत होते. आपल्या घरात व दुकानात नारळ हे आपल्याला फोडायचंच आहे. दुकानामध्ये पण एक नारळ घ्यायचा आहे, उतरून घेऊन तीन वेळेस, सात वेळेस, तीन वेळेस असं उतरून ते फोडून फेकून द्यायचं आहे. आणि जे आपण उतारा करतो ते कधी खायचं नसतं आणि ते फेकून द्यायचं असतं. आपल्या ऑफिसमध्ये, दुकानामध्ये जाळी, जळमट वगैरे हे सगळे असते असतील तर ते सगळी साफसफाई करून घ्यायची आहे. आणि पान पाण्याच्या बादलीने मग थोडेसे खडे मीठ, लिंबू, गोमूत्र घालून आपल्याला हे पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. आपलं ऑफिस असेल किंवा घर असेल हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला उंबरा तर पुसून घ्यायचंच आहे. त्यानंतर मग घर स्वच्छ करून आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि आरतीला आवर्जून जावं. आणि एकदा तरी स्वामी महाराज अमावस्येच्या दिवशी स्वामी महाराजांच्या तीन वेळेस आरती होतात, तिथं जाऊन यायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये एखादी आपली दुकान किंवा ऑफिसमध्ये एक कोळा किंवा एक नारळ घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला एक वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्र, एक वेळेस दत्ता महाराजांचं बीज मंत्र, एक वेळेस शाबरी मंत्र, एक वेळेस नवनाथ मंत्र, अकरा वेळेस कालभैरव स्तोत्र आणि अकरा वेळेस वल्गा सूक्त असं त्या कोळ्यावर हात ठेवून आपल्याला हे मंत्र म्हणायचे आहे आणि त्या कोळ्याची पंचोपचार पूजा करायची आहे आणि एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि तो कपडा घेऊन बांधून आपलं ऑफिस असेल, दुकान असेल, व्यवसाय काही कारखाना असेल तर ते असं वरती लटकून द्यायचं आहे आणि घर असेल तर घराच्या अशा मुख्य दरवाजाच्या समोर लटकून द्यायचं आहे.
आपली
आणि जर ते खराबमध्येच खराब झालं तर ते काढून फेकून द्यायचं आहे, लगेच काढून फेकून द्यायचं आहे आणि दुसरं आणून लावायचं आहे. जर खराब झालं नसेल तर पुढच्या अमावस्याला ते काढून फेकून द्यायचं आहे आणि दुसरं कोळा तिथे लावायचा आहे. असे केल्याने प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण होतं आणि आपल्याला घरामध्ये पण बाहेरची जे काही वाईट नकारात्मक शक्ती, बाहेरची बाधा, करणी बाधा ह्या सगळ्या गोष्टीपासून आपलं संरक्षण होतं आणि ही अमावस्यालाच आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बघा काही फाटलेली वस्तू असतात, तुटलेली चपल्या असतात किंवा असे डबे तडे पडलेले असतात, कप असे दांडी तुटलेले असतात, आपली खुर्ची अशी थोडीशी चीट पडलेली असते, आपण तेच वापरत असतो. पण हे सगळं अमावस्येच्या दिवशी ह्या सगळं आपल्याला बाहेर काढून फेकून द्यायचं आहे. ह्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जास्त नकारात्मकता पसरते. चपल्या तुटलेले चपल्या असेल तर ते फेकून द्यायचं आहे. आपण वापर वापर करत नसाल तर ते आपल्या घरामध्ये अजिबात ठेवायचे नाहीत. आणि इलेक्ट्रॉनिक ज्या बंद पडलेल्या वस्तू आहेत त्यासुद्धा घरामध्ये ठेवू नये, त्याच्यामुळे आपल्याला राहूदोष निर्माण होतो. बंद ज्या आपण वापरतच नाही, वर्षानुवर्षे ते पडलेली आहे, एकतर त्याला दुरुस्त करून तुम्ही वापरा, नाही तर मग ते तुम्ही काढून फेकून द्या. घरामध्ये त्याचं खूप नकारात्मकता पसरते. तसेच घड्याळ बघा, प्रत्येकाला एक एक दोन दोन तीन तीन घड्याळ असतात, चार चार घड्याळ असतात. त्या घड्याळामधून एखादी घड्याळ चालू असते, बाकीच्या घड्याळ सगळे बंद पडलेले असतात. अशा वेळेसुद्धा त्या बंद पडलेले घड्याळ घरात नसूनही ते पण आपल्याला सकारात्मक ऊर्जा देत नाही, त्याच्यामुळे सुद्धा नकारात्मकता पसरते. म्हणून बंद पडलेली घड्याळ घड्याळ घरात कधीही असू नये, ती घड्याळ काढून फेकून द्यावे. आणि तसेच घरामध्ये बघा चावी, एकाची चावी आहे, एकाचं कुलूप आहे आणि एकाचं कुलूप आहे, एकाची चावी आहे, अशा हे सगळं असेल तरी पण आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरते. म्हणून जर चावी असेल तर त्याला कुलूप आणा किंवा कुलूप असेल चावी त्याला बनवून घ्या, नसेल तर तुम्ही कुलूप असेल तर फेकून द्या आणि चावी आहे तिचं कुलूप नसेल तर ते तुम्ही घरच्या बाहेर काढून टाका. ह्या सगळ्या वस्तू आपल्या अमावस्येच्या दिवशी घरच्या बाहेर आपल्याला सगळ्या काढायच्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टीने आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरते. आणि तसेच आपल्या घरामध्ये बघा कर्पूर होम करायचा आहे. संध्याकाळी ह्या सगळ्या पूजा सेवा झाल्यानंतर आपल्याला कर्पूर होम करायचा आहे. नारळ घ्यायचा आहे, नारळावरती एक सात असे कापूरवडी घ्यायची आहे आणि देवीचं मंत्र म्हणून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणत राहायचं आहे. एक प्रज्वलित झाल्या करायचं आहे आणि ते शांत होण्याच्या आधी दुसरं कापूर त्याच्यावरती ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे कापूर शांत होईपर्यंत कर्पूर होम करायचं आहे. याचं खूप छान रिझल्ट येतं. आपल्या घरामध्ये अशी नकारात्मकता पसरत नाही, सुख शांती राहते. आणि ती हे उपाय आपल्याला अमावस्यापासून तर पुढच्या अमावस्यापर्यंत करायचा आहे. आणि मध्ये जर आपलं नारळ तडा झालं तर पौर्णिमेला ते नारळ चेंज करून दुसरं नारळ घ्यायचं आहे. अशा प्रकारे नारळ वर कर्पूर होम आपल्याला आवर्जून करायचं आहे. आणि तसेच उद्या अमावस्या असल्यामुळे कालभैरव मंदिरात आपल्याला जायचं आहे. नारळ खडी साखर घेऊन जायचं आहे आणि कालभैरव देवताला विनंती करायचं आहे, हे देवता आपल्या प्रत्येक वाईट शक्तीपासून वाईट वाईट बाधापासून संरक्षण करा म्हणून एक नारळ खडी साखर हार अक्षय दक्षिणा अर्पण करून कालभैरव स्तोत्र म्हणून प्रदक्षिणा करून यायचं आहे. उद्या बैलपोळा पण आहे, तर बैलाची आपल्याला पूजा करता येईल तर बैल पूजा करू शकता, नसेल तर मग तुम्ही घरामध्ये बैल आणा आणि त्यांची पंचोपचार पूजा करून गोडधोड नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला बैलपोळा पण साजरा करायचा आहे आणि पिठेरी अमावस्या पण आपल्याला साजरा करायची आहे. त्याचबरोबर श्रावण सोमवार पण आहे. श्रावण सोमवार असल्यामुळे सुद्धा आपल्याला पाचवा श्रावण सोमवार घडणार आहे. तर पा श्रावण सोमवारची पण आपल्याला रुद्राभिषेक करून घ्यायचा आहे आणि भगवान शंकराला सुद्धा रुद्राभिषेक करून धूपदीप ओवाळून नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. म्हणजे आपलं शिवमूठ अर्पण करायची आहे. शिवमूठ आहे सातू, हे आपल्याला सातू गव्हाचाच एक प्रकार आहे. पूजेच्या दुकानामध्ये तुम्हाला सहज भेटून जाईल. तर शिवमूठ सातू अर्पण करायचं आहे आणि भगवान शंकराची पण पूजा करून आरती करून घ्यायची आहे. ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.